श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 4 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल? कोणत्या राशींच्या व्यवसायात होणार वाढ? कोणत्या राशींना मिळणार नवीन नोकरी? कोणत्या राशींना मिळणार नशिबाची साथ आणि कोणाला मिळणार मोठ्यांचे आशीर्वाद? आजच्या दिवसात नक्की कोणत्या घडामोडी घडणार यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरातील लहान मुलांसोबत वेळ घालवाल. कलात्मक दृष्टिकोन ठेवावा. उगाच लहान सहान गोष्टीवरून चिडू नका. आवडत्या छंदासाठी वेळ काढाल. नव्या संकल्पना फलद्रूप होतील. अघळपघळ बोलणे टाळावे. संघर्षाला विनाकारण हवा देऊ नका. बोलण्यातून इतरांना दुखावू नका. तुमची कार्यप्रवीणता वाढेल. वृषभ, ध्यानधारणा व योगाचा तुम्हाला फायदा होईल. घरात टापटीपता ठेवाल. खेळीमेळीने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. मनातील निराशा झटकून टाका. प्रवासात काळजी घ्यावी. जुन्या विचारात अडकून पडू नका. घरातील बदलात ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. आरोग्यात काहीशी सुधारणा होईल. रागावर नियंत्रण ठेवावे. मिथुन, आलेल्या अनुभवातून काहीतरी शिकण्यास मिळेल. जुन्या कामातून यश मिळेल. मानसिक स्थैर्य जपावे. जोडीदाराचे कौतुक केले जाईल. कुटुंबातील सदस्यांचे मत मान्य करावे लागेल. खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. जबाबदारी टाळून चालणार नाही. कोणताही व्यवहार करताना सावधानता बाळगावी. कर्क, जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. कौटुंबिक खर्चाचा अधिक विचार कराल. ताळमेळ साधत कामे करावी. कौटुंबिक गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. सकारात्मक धोरण ठेवावे. इतरांना दुखवू नका. काही गोष्टींबाबत आग्रही राहाल. नातेवाईकांवर आपली मते लादू नका. घरातील गोष्टींमध्ये अडकून पडाल. सिंह, मित्रमंडळींशी जुळवून घ्यावे लागेल. दीर्घकालीन फायद्याचा विचार कराल. दिवस शुभ जाईल. धार्मिक गोष्टीत मन रमेल. काही गोष्टींची तडजोड करावी लागेल. कमिशनमधून चांगला लाभ कमवाल. शारीरिक क्षमता तपासून पहावी. संपर्कातील लोकांचे स्नेह वाढेल. इतरांच्या वागण्याचा फार विचार करू नका. कन्या, विशाल दृष्टिकोन बाळगाल. व्यावसायिक गोष्टींवर अधिक भर द्यावा. स्वावलंबन असणे आवश्यक आहे. जवळचा प्रवास करावा लागेल. कुटुंबाला पर्याप्त वेळ द्यावा. मागचा पुढचा विचार करावा. नवीन जबाबदारीची जाणीव ठेवावी. तरुण मित्रांच्यात वावराल. व्यापारातून चांगला लाभ संभवतो. तूळ. चर्चेला अधिक वाव आहे. नवीन ओळखी होतील. दानधर्म करण्याचा विचार कराल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. आजचा दिवस अपेक्षित लाभ देणारा असेल. वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर खुश असतील. कामाची रूपरेखा ठरवा. आवडीचे पदार्थ खायला मिळतील. माणसा माणसातील फरक ओळखा. वृश्चिक. आपला संयम ढळू देऊ नका. पित्त प्रकृतीत वाढ होईल. मित्रांशी पैज लावाल. बचत करण्यावर अधिक भर द्यावा. हातातील कामात यश येईल. घरातील जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. मनातील भावना उत्कृष्टपणे मांडाव्यात. दिवसाची सुरुवात अनुकूल राहील. ठरवलेली कामे समाधानकारक फळ देतील. धनु. प्रवासात सामानाची काळजी घ्यावी लागेल. नसत्या शंका मनात आणू नका. आपली मते उत्तमरित्या मांडाल. व्यावसायिक कामात स्पष्टता ठेवावी. हातातील कलेचे कौतुक केले जाईल. कौटुंबिक जबाबदारी अंगावर पडेल. नोकरीत सांभाळून निर्णय घ्या. कामाचा फार गवगवा करू नका. हसत हसत आपले मत मांडावे. मकर. सर्वांना प्रेमाने आपलेसे कराल. कामात सुसंगती आल्याने थोडा आराम करू शकाल. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवावा. प्रिय व्यक्तीची आवड पूर्ण करावी लागेल. अभ्यासूपणे काम करावे लागेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. संसर्गजन्य विकारांपासून सावधानता बाळगावी. मानसिक ताण घेऊ नका. कुंभ. नवीन योजनांची अंमलबजावणी करावी. पत्नीला कामात सहकार्य करावे. स्वतःला आवडत्या कामात गुंतवून घ्यावे. अचानक धनलाभाचे योग आहेत. कामाचा ताण वाढला तरीही फायद्यात राहाल. निष्कारण येणारी उदासी टाळावी. मानसिक ताणतणावापासून दूर राहावे. मीन. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. परोपकाराची भावना जागृत ठेवा. जोमाने नवीन काम हातात घ्याल. रागावर नियंत्रण ठेवा. श्रम व दगदग वाढेल. दिवस धावपळीत जाईल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. मत्सराला बळी पडू नका. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगा. मनातील इच्छा प्राधान्याने पूर्ण कराल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.